इगतपुरी तालुक्यातील असलेल्या समृद्धी महामार्गाच्या जवळ पोलिसांनी लावलेल्या चेकपोस्ट ठिकाणी वाहनांची तपासणी करत असताना ट्रक क्रमांक आर जे अकरा जी सी शून्य शून्य एक्क्याण्णव संशयास्पद आढळल्याने वाहनाची तपासणी करत असताना पोलिसांना ट्रकमध्ये सुगंधित तंबाखू मिळाली आहे, ज्यामध्ये तब्बल एक कोटी त्रेपन्न लाख रुपये किमतीचा गुटखा पोलिसांनी जप्त केला आहे. मानवी आरोग्याच्या दृष्टीने गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू आणि मानवी आरोग्यास हानिकारक असणाऱ्या खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, साठवणूक, वाहतूक करण्यास मनाई असल्याने त्या पार्श्वभूमीवरती गुटख्याची वाहतूक, विक्री, वितरण व साठवणूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई सुरू आहे. त्या अनुषंगाने इगतपुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये समृद्धी महामार्गावरील टोल नाक्याच्या जवळ असलेल्या पुलाखाली गुटखा वाहतूक करीत असलेल्या टाटा कंपनीचे ट्रक ताब्यात घेण्यात आले आहेत. या मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने जाणाऱ्या ट्रकला पोलिसांनी ताब्यात घेतले असून वाहन चालक अरमान शोहराब खान, राहणार फिरोजपूर, हरियाणा, वय वर्ष वीस याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून भारतीय न्याय कलमानुसार इगतपुरी पोलीस ठाण्यात यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Maharashtra twenty four news channel, Igatpuri.